पिंक कलरला ऑरेंज कलरचा कॉन्ट्रास्ट आहे पिंक कलर ला ऑरेंज कलरचा कॉन्ट्रास्ट सुंदर असा पिंक कलर आणि त्याला ऑरेंज कलरचा कॉन्ट्रास्ट आणि ब्लाउज पीस तुम्हाला येणार आहे डिझायनर रॉकेटमध्ये ब्रॉकेटचा ब्लाउज पीस आहे साडीवर तुम्हाला कतार सिल्क मध्ये बॉर्डर पण छान आहे एकदम सुंदर अशी नाजूक बुट्टी दिली आहे बाजू पण एक सुंदर अशी बुटी दिली आहे पूर्ण साडीवर आकाशी कलर आहे आकाशी विथ पॅरेट कलर कॉम्बिनेशन सुंदर असं आधा कलर आहे आणि पॅरेट कलर कॉन्ट्रास्ट कॉन्ट्रेस यायला आपण कॉन्ट्रास्ट एकदम सुंदर आणि छान वाटतो पिस्ता कलरला चिंतामणी कलर च कॉन्टर्स अपोजिट कॉम्बिनेशन आहे सुंदर असं चिंतामणी कलरचे काढ दिले आणि पॅरेट ग्रीन कलर आहे पॅरेट ग्रीन टाइपचा पॅरेट पॅरेटच कलर आहे चिंतामणी कलरचं कॉम्बिनेशन सुंदर असं कॉम्बिनेशन आहे या साडीचं आणि प्राइस आहे चार हजार आठशे पन्नास फक्त आणि फक्त चार हजार आठशे पन्नास ची साडी आहे